नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. आज मी तुम्हाला माझ्या आजीची पूर्वीची एकदम पारंपरिक अशी रेसिपी दाखवणार आहे आज तुम्हाला. तर आपण दह्यातल्या ज्या वाळवणाच्या मिरच्या असतात त्या आपण आज बनवणार आहोत, त्या तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर आपण ह्या वर्ष ते दोन वर्ष आपण स्टोअर करून ठेवू शकतो आपल्या घरात. तर आपण ह्या अशा अर्धा किलो मिरच्या घेतलेल्या आहे, पण आपण ही मिरची जरा आपण जास्त तिखट पण नाही आणि जास्त फिकट पण नाही, अशी मीडियम मिरची घेतलेली आहे. जास्त तिखट पण घ्यायची नाही मिरची आपल्याला, ही अशी एकदम थोडीशी लांबसर आणि हिरवट मिरची येते ती घ्यायची आहे आपल्याला. आणि ह्या मिरच्या आता स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे आपल्याला. आता आपल्याला अशा मिरच्या एकदम अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. मिरच्या आपल्याला अशा डालकीत नितरून घ्यायच्या आहे व्यवस्थित, त्याचं पाणी करून निघून जायला पाहिजे. या प्रकारे अशा व्यवस्थित नितरून घ्यायच्या आहे आपल्याला. आपण या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे, डालकीत टाकलेल्या आहेत. आता आपल्याला मिरच्या एकदम कोरड्या कोरड्या पुसून घ्यायच्या एकदम व्यवस्थित कॉटनच्या फडक्याने एकदम. मिरच्या आपल्याला वर्षभर स्टोअर करून ठेवायच्या असतात, त्यामुळे आपल्याला मिरच्या एकदम कोरड्या करून घ्यायच्या आहे व्यवस्थित, एकदम कोरड्या पुसून घ्यायच्या आहेत. मिरच्या आपण एकदम कोरड्या अशा एकदम पुसून घेतलेल्या आहेत. आणि हे जे देठ आहेत आपण देठ काही काढलेले नाही आहे, देठ राहू द्यायची आहे म्हणजे खाण्याच्या सोप्या पडतात त्या. आता आपण मिरची अशी पोटात कापून घेणार आहोत. हे बघा, या प्रकारे अशी मी मिरची पोटात कापून घेत आहे. हे बघा, सगळ्या मिरच्या आपल्याला अशा कापून घ्यायच्या आहे एक एक करून. तुम्हाला अजून दाखवते मैत्रिणींनो मी. हे बघा, या प्रकारे मी सगळ्या मिरच्या कापून घेते. आता ह्या ज्या मिरच्या आहे अशा व्यवस्थित क ह्या का बरं कापून घेतो आपण, कारण याच्यात सगळं आपण जे मटेरियल टाकणार आहोत ते सगळं मुरायला पाहिजे, त्यामुळे आपण अशा पोटात व्यवस्थित कापून घेत आहोत मिरच्या. मिरच्या आपल्या अशा व्यवस्थित चिरून झालेल्या आहेत सगळ्या. तर आपण आता यात आहे ना आपण ही दही घेतलेली आहे. तर ही दही आपल्याला एकदम अशी घट्ट अशी दही घ्यायची आहे आणि ती आपल्याला छान फेटून घ्यायची आहे. आपण ही अर्धा लिटर दही घेतलेली आहे अर्धा किलो मिरच्यांना. तर अशी व्यवस्थित आपल्याला दही घट्ट आणि घ्यायची आहे ना, फेटून घ्यायची अशी व्यवस्थित. आता ही जी दही आहे मैत्रिणींनो, ही आपल्याला सगळी आपल्याला या मिरच्यांवर अशी ओतून घ्यायची आहे व्यवस्थित. तर अजून आपण काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेणार आहोत. ही आपण दोन चमचे जिरेपूड घेतलेली आहे, ही दोन चमचे आपण धनेपूड घेतलेली आहे आणि थोडेसे आपण मेथीदाणे घेतलेले आहे एक चमचा, आणि ते जाडबारीकच सगळे हे सगळं जाडबारीकच आपण दळून घेतलेलं आहे. आणि हळद घेणार आहोत एक चमचा आपण, आणि मीठ चवीनुसार घेणार आहोत. आपण ही जिरेपूड टाकून घेऊया यात.
ही धनेपूड टाकून घेऊया. हे सगळं आपल्याला आदरवर वदरच दळून घ्यायचं आहे, बारीक खूप दळायचं नाही आहे. आणि हे मेथीदाणे आहेत. एक चमचा आपल्याला हळद टाकून घ्यायची आहे आणि चवीनुसार मीठ वापरायचं आहे. आणि मीठ थोडं जास्तच वापरायचं आहे, कारण आपण सुकायला टाकणार आहोत ह्या मिरच्या, त्याच्यामुळे ते त्याचा खारेपणा कमी राहतो, त्याच्यामुळे मीठ आपल्याला जास्तच टाकायचं आहे थोडंसं. आणि आपण हे सगळं आता एकत्र असं सगळं कालवून घेणार आहोत व्यवस्थित सगळं, जणू मिरच्यांना सगळं व्यवस्थित जे हे मिश्रण आहे ते लागायला पाहिजे त्या प्रकारे आपण सगळं असं व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. ते मुरायला पाहिजे मिरच्यांमध्ये, या प्रकारे आपल्याला असं कालवून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे असं आपलं व्यवस्थित कालवून झालेलं आहे सगळं. आता आपण हे असं रात्रभर आपण झाकून ठेवणार आहोत, कारण याच्यात सगळा मसाला गेला पाहिजे, थोडा थोडा मुरला पाहिजे, त्यामुळे आपण हे रात्रभर झाकून ठेवणार आहोत. आपल्याला झाकण ठेवून देणार आहोत असं, आणि हे आता रात्रभर असंच ठेवणार आहोत आणि सकाळ सकाळी वाळायला टाकणार आहोत. हे बघा कसं पूर्ण आकसून गेलेलं आहे दही, एकदम त्यात मुरलेलं आहे. तर आपण आता ह्या छान वाळात टाकून घेऊया. हे बघा अशा सुट्ट्या सुट्ट्या मिरच्या टाकायच्या अशा व्यवस्थित एकदम, म्हणजे त्याच्याने असं मिरची लवकर वाळते एकदम व्यवस्थित. सगळ्या आपल्या मिरच्या पसरून झालेल्या आहे मैत्रिणींनो अशा व्यवस्थित. आता सुकल्यावर मी तुम्हाला दाखवेल. मैत्रिणींनो हे बघा, बघू शकता तुम्ही आपल्या मिरच्या छान दोन दिवसात छान वाळून गेलेल्या आहे, हे बघू शकता तुम्ही. तर आपण आता या मिरच्या तुम्हाला मी तळून दाखवते तुम्हाला. या मिरच्या तळण्यासाठी आपण तेल ठेवून घेतलेलं आहे आणि मीडियमच तेल ठेवायचं आहे. मिरच्या लगेच तळल्या जातात ह्या कोरड्या मिरच्या. तर हे बघा मी मिरच्या टाकते आता. ह्या आपण तोंडी लावण्यासाठी कोणत्या बी भाजीबरोबर वगैरे खाऊ शकतो, नुसत्या वरण भाताबरोबर बी खाऊ शकतो. हे बघा आपल्या मिरच्या लगेच तळल्या जातात, त्याच्यामुळे बारीक गॅसवरच तळायच्या आपल्याला मिरच्या. त्याला जास्त गॅस नाही लागत, त्यामुळे एकदमच बारीक गॅसवर करायचे आपल्याला, लगेच काढायचे आहे. तर ह्या दह्यातल्या मिरच्यांची रेसिपी नक्की करून बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर लागतात, खूप टेस्टी लागतात. तर नक्की करून बघा ही रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा मैत्रिणींनो.